परळी शांत करणे ही लोकप्रतिनिधींची जबाबदारी खासदार बजरंग सोनवणे ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी त्यांची कुटुंबीय आणि अनेक लोक रस्त्यावर उतरले होते मी त्यांना समजावून सांगितले कारण जनतेचा रोष मोठा आहे त्यामुळे लोकप्रतिनिधीने आपली जबाबदारी झटकून चालणार नाही असा टोला पंकजा मुंडी यांना लगावत परळी शांत करणे ही स्थानिक लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे असे खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले जे लोक रस्ता रोको किंवा करत आहेत ते म्हणाले हा न्यायालयीन विषय आहे न्यायालयाने काय विचारलं किंवा न्यायालयाने काय हा विषयावर मी बोलू शकत नाहीये तो न्यायालयीन भाग आहे पण <coughs> तपास यंत्रणा जे एसआयटी वगैरे यांनी दोषपत्र त्याच्यावर ठेवलेले आहेत की त्यांनी फोन केलेले आहेत एकाला कनेक्टिंग ते एकूण एकाशी बोललेले आहेत त्याच्यामुळे हा विषय न्यायालयाने जरी क्वेश्चन विचारला असाल तरी न्यायालयाने त्यांना सात दिवसाची कोठडी दिलेली आहे परळी हा विषय करायचा विचार केला तर परळीच्या लोकप्रतिनिधी सर्वांना शांत करणे त्यांची जबाबदारी परळी विधानसभा म्हणून आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी पण सर्वांना आव्हान आपल्या माध्यमातून करतोय आणि जे कोण लोक आहेत ते लोक मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की हे लोक असे जनतेतले नाही आहे हे असेच यांचे साथीदार सगळे दिसत आहेत तर या गोष्टी किंवा का जे काही जनता आहे त्या जनतेचा विषय वेगळा पण सर्वांनी शांत झालं पाहिजे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी चालल्यात आता ज्या प्रत्येक वेळेस वेगळे विषय येतात संतोषांना देशमुख यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी ते कुटुंब असं फार रस्त्यावर येऊन ये करत आरडाओरड करत होतं खूप घयावया करत होतं पण त्यावेळेस त्यांना साथ द्यायचं सुद्धा आम्ही समजून सांगायचं काम केलं आणि रस्त्यावरून सर्व लोक घरी पाठवून त्यांना शांत करण्याचं काम सुद्धा लोकप्रतिनिधी त्या भागातला म्हणून मी करायचं काम केलं पण पर आता परळीतल्या जी काही नेते मंडळी त्यांनी ने सुद्धा सर्वांचं जिम्मेदारी आहे आता ह्यांनी कोण कुठं बसतंय कोण काय करतंय हे मला माहीत नाही पण सर्वांची जिम्मेदारी सामूहिक सर्व जाती जा, सर्व जाती धर्माचे असतील किंवा सर्व पक्षाचे असतील सर्वांची ती सामूहिक जबाबदारी

काल कुणीतरी बोललं बघा परळीला एक महाराष्ट्राचा दर्जा किंवा एखाद्या राज्याचा दर्जा द्या आणि तिथं मुख्यमंत्री करा तसं परळी हे त्यांना वाटत आहे की आपल्या राज्यात नाही असं वाटत असेल किंवा परळी ती त्यांना माहिती नसू शकते मी त्याच्यावर काही जास्त बोलणं मला वाटतं संयुक्तिक नाही जबाबदारीनं जर त्यांनी बोलायचं असेल तर तसं बोलता येणार नाहीये मला काय माहिती नाही माझ्या कामात आहे असं कुणीही बोलू शकत नाही आज लहान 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 जरी महाराष्ट्रातला एखादा कोणी व्यक्ती असेल लहान मुलगा असेल तरी त्याला माहिती आहे की परळी आणि बीड जिल्ह्यात काय चाललंय याच्यासाठी एवढे आक्रोश मोर्चे निघत आहेत तेवढा रोष जनतेचा आहे त्याच्यामुळं लोकप्रतिनिधींनी आपली जिम्मेदारी झटकून चालणार नाही आहे आपण त्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तर आपली सर्वाची जबाबदारी आहे की ती बीड आणि परळी शांत करणे कराडची पूर्ण फॅमिली जी आहे रस्त्यावर उतरलेली आहे धनंजय काल पहाटे त्यांची भेट घेतली अशी माहिती होती त्याचे काही माहिती नाही ते पण धनंजय मुंडे भेट घेतल्यानंतर देखील त्यांचे कुटुंबीय मात्र अजूनही रस्त्यावरती नाही आता त्यांचा इंटरनल प्रश्न आहे त्यांनी भेट घेतली का नाही घेतली आणखी काही माध्यमांनी काही जणांनी दाखवलेलं की त्यांनी भेट घेतली म्हणून तुमच्या माध्यमातूनच मी बघितलं सर्व वाहिन्यावर पण परत पुन्हा त्यांचे कुठले तरी बाईट बघितले मी किंवा नाही आहे आम्हाला भेटले नाही आता ते भेटले न भेटले हा त्यांचा त्यांचा इंडिव्हिज्युअल विषय आहे त्या फॅमिली मॅटरमध्ये मी नाही जाणार पण आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील पंकजा दाय असतील यांनी सुद्धा सर्वांनी देशमुख कुटुंबांचं सुद्धा एवढं सांत्वन करणं गरजेचं आहे तो तर डायरेक्ट मर्डर केला आहे त्याचा तो माणूस आमच्यातून निघून गेलेला आहे त्याच्यामुळं त्या मा घराला सुद्धा भेट देणं त्यांना ग गरज आहे

किंवा बघ बगी, प्रत्यक्ष बघितलं तरी आम्ही पण बघितलेले चार पाच मोबाईल असतात त्याच्यामुळे कुठले कुणाच्या नावावर त्यांच्या पी एच्या नावावर कोण कुणाच्या नावावर कोण असे बरेच काही काही घटना आहेत आता एवढ्या काही विषय चाललेले आहेत या विषयामध्ये मी काय बोलावं वा, असं मला वाटत नाही पण प्रत्यक्षरित्या जर बघितलं तो खूप म्हणजे भयाव परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये यांनी जे मोबाईलचं तुम्ही अमेरिकेला रजिस्टर सा, येत असं एस आय टीनं पण बोललो आहे आपण पण बोलत आहे पण या मोबाईलमध्ये आणखी किती मोबाईल आहेत आणखी कुणाकुणाच्या मोबाईलवर कारण जवळचे मोबाईल बरेच काही जणांनी आरोप केलेले किंवा काही के सूचना केलेल्या की हे लोक यांचे मोबाईल तपासा यांना बघा असे काही दोन चार लोक आहेत काल परवापर एक व्हिडिओ व्हिडीओ एक पोलीस बऱ्याच वेळेस रोहित रोहित काहीतरी नावाने बोललेले बारा वेळेस असा एक व्हिडिओ तुमच्या सर्व वाहिन्यांनीच मला दाखवलेला आणि मी ते बघितला हा कोण माणूस आहे परत कुणी बॅग देऊन एखाद्या कशीची बॅग जाती म्हणजे पोलिस गाडीमध्ये हे कळत नाही ह्या सर्व घटना तशा जर बघितल्या तर आणखी कोण कुणाला प्रोटेक्शन करत आहे आपल्या मीडियाने मला काल विचारलेलं तुमच्याच प्रतिनिधींनी कुणीतरी किंवा या सर्वांना बेड्या घातल्या आणि ह्या यालाच एकट्याला का घातल्या नाहीत आता याचं उत्तर मला पोलिसकडून घ्यायचं होतं पण काल मी काही पोलिस यंत्रणेला बोलू शकलो ना नाही मी लवकरच प्रयत्न करेल काल मी माझ्या व्यस्त याच्यामध्ये थोड्या बाकीच्यानंतर बोलू शकलो नाही आज मी ते पण घेणार आहे की असं का अशी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे का काय असं सर्वांना वाटतंय सर्वजण बोलतायत ह्या सर्व घटनाचा जर घटनाक्रम बघितला तर खरे खऱ्यानं जर विचार केला तर सर्वसाधारण माणसाला ही गोष्ट भगवत नाही त्याच्यामुळे पोलिस यंत्रणा सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करेल नाही तर... आता मला बाकीच्याच काय माहित नाही पण माझी बजरंग सोनवणीची खुली किताब आहे आम्ही म्हणतो कधीही काही काढा चोवीस घंटे आमचं कुठं कुठं काय काय मी तर एकदा एकाला बोललो तो एक आणखी असा पीआय सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी तो की चड्डी सुद्धा राहणार नाही खासदाराची असं वाक्य वापरलं त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं तू काय काढता येते माझं ते काढा आज पण माझं पण त्यांना म्हणणं आहे त्या साहेबांविषयी मला काही बोलायचं नाही पण मला की जे कोणी माझ्यावर जर तसं अलिकेशन करीत असेल तर त्यांना जे काय असेल तर त्यांनी तपासावा सांगावा हो, उघडं करावा आपलं काय म्हणणं नाही ज्यावेळेस उघडं करतील त्यावेळेस वाढ बघू आपण त्याची या सगळ्या प्रकरणानं देवगिरी बंगल्यावर दोन दिवसापूर्वी रात्री धनंजय मुंडे आणि दादांची बैठक पार पडली वीस मिनिटाची साधारण ती बैठक होती ती बैठक संभूल धनंजय मुंडे निघाले आणि परळीला पोहोचली काल ते पत्रकार परिषद घेणार होते पण माध्यमांसमोर याला मुंडे काढतायत नाही बघा त्यांची कधी बैठक झाली हे दहा मिनिटाची झाली वीस मिनिटाची झाली हे काही मला त्याच्यातलं नॉलेज नाहीये पण ते किती वाजता झाली ह्याचंही नॉलेज नाही पण त्यांचा जो प्रोग्राम आलेला शासकीय त्याच्यामध्ये एक वाजता निघणार आणि सात वाजता पोहोचणार म्हणून असा प्रोग्राम होता आणि मुक्काम परळीमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या शेड्यूलमध्ये किती वाजता कुठून निघले एकला निघले का बाराला निघले का अकराला निघले काही माहीत नाही